नमस्कार मित्रो हो मित्रो, pm kisan म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांतर्गत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये अनुदान त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जमा केलं जातं. मित्रो, आता pm kisan योजनेमध्ये मोठा बदल करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. म्हणजेच pm kisan योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये केंद्र सरकारतर्फे दिले जातात. याऐवजी आता वार्षिक देशभरातील शेतकऱ्यांना नऊ हजार रुपये देण्याच्या तयारीमध्ये केंद्र सरकार आहे. मित्रो हो, परवा दिवशी म्हणजेच एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारतर्फे अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. मित्रो हो, पुढे लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे आता मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा नेत्यांकडून देखील pm kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ करण्याची मागणी केली जात होती. मित्रो, बजेटच्या आधी pm kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे अशा प्रकारची घोषणा माहिती भाजपच्या काही मंत्र्यांनी देखील दिलेली आहे. या संदर्भात आपण कालच्या व्हिडिओमधून माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून त्या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता. पण मित्रो, आता pm kisan योजनेतील लाभार्थ्यांना वार्षिक सहा हजार रुपये ऐवजी नऊ हजार रुपये मिळणार अशा पद्धतीची माहिती बातमी देखील इकॉनॉमिक्स टाइम्सने देखील प्रकाशित केलेली आहे. आता मित्रो, ही बातमी खरी आहे का खोटी ही आपल्याला एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजेच परवा दिवशी आपल्याला समजणार आहे. पण शंभर टक्के मित्रो हो, pm kisan योजनेअंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये ऐवजी नऊ हजार रुपये देण्याची तयारी ही केंद्र सरकारतर्फे सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना pm kisan योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये तर नमो शेतकरी योजनेअंतर्गत सहा हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. पण मित्र हो, दोन हजार एकोणीस पासून pm kisan योजनेच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे pm kisan योजनेच्या नियमांमध्ये अटी शर्तींमध्ये काही बदल करण्यात येतोय का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला म्हणजेच परवा दिवशी शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारतर्फे अर्थसंकल्पामध्ये काय नेमक्या घोषणा केल्या जातात याकडे आपलं लक्ष असणार आहे. तर मित्रो, आता या संदर्भात पुढील जे काही नवीन अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारी पुढील महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. धन्यवाद.